काय सांगा आज की आम्ही अंबाजोगाई मतदारसंघाचा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे तो काय मिळावायचं सत्तावीस ते एकोणतीस या काळात माझा मराठवाड्यातल्या दोन तीन जिल्ह्यांचा दौरा आहे पैकी आज आम्ही पहिला जिल्हा करतो सकाळपासून गेवराई बीड केच आणि आता अंबाजोगाई हा निरीक्षण दौरा आहे उद्या परत लातूरचा दौरा असेल आणि पुन्हा नांदेडचा दौरा असेल विधानसभा निवडणुकीच्या आधीची संघटना बांधणी आणि काही महत्त्वाच्या सूचना गटप्रमुखांशी संवाद आणि महिला आघाडी युवासेना आणि संपूर्ण संरचना समजून घेणे या संबंधात हा एकंदरीत या मेळाव्याच्या माध्यमातून आपण केज विधानसभा आणि बीड जिल्ह्यातील तीन जागा आपण जागेवरती मागितलेल्या आहे माय महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये तर नेमक्या तीन जाग कुठल्या तीन जागेवरती आपण दावा केलेला आहे कशा पद्धतीनं आपल्याला या जागा हे बघा मी संघटनेची एक जबाबदार पदाधिकारी आहे आणि विशेषतः मी मराठवाड्यातून आहे त्यामुळे मराठवाड्यात माझे शिवसैनिक जे वंशानुवंश भर्षा काम करतात त्या प्रत्येकाला लढाव असं वाटणं हे फारच बाबत आहे आम्ही काही असे लोक नाही आहोत की संघटना काढली आहे पक्ष काढला आहे आणि नंतर ऐन निवडणुकीच्या काळात बिनशक्त पाठिंबा आम्ही लढण्यासाठी निवडणुका लढण्यासाठी पण पक्ष बातमी करतो आणि त्याच अनुषंगाने बीडमधल्या या तीन जागांवरती आम्ही आमची मागणी वरिष्ठांकडे ठेवली गेवराई आणि माजलगाव आणि केस या तीनही जागांच्या संदर्भाने आम्ही आमची मागणी वरिष्ठांकडे ठेवली तरी एक प्रश्न असा आहे की परंपरागतपणे जो आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही जी युती होती त्यावेळेस पण बीडला एक जागा होती शिवसेनेची आता नंतरच्या काळामध्ये महाविकास आघाडीचा आपण विचार करू त्या दरम्यान सुद्धा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांची एक ताकद या जिल्ह्यामध्ये आहे मग अशा प्रसंगामध्ये दोन तीन जागा तुम्हाला देतील का नाही पवार साहेबांची ताकद कोण नाकारते परंतु जेव्हा आम्ही म्हणतो की ही संयुक्त आहे जॉईंट फॅमिली आहे तर त्या वेळेला सगळे भाऊ समान वाटा मागणार झा आणि सगळ्या भावांना समान वाटा देणं ही या महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते म्हणून ही जबाबदारी आदरणीय पवारसाहेबांचीही असेल आणि सन्माननीय उद्धवसाहेबांचीही असेल आणि त्यामुळे त्यांच्याकडे हे आम्हाला आमचा वाटा मिळाला पाहिजे ही जागा आम्ही प्रेमाकोटी मुंडे साहेबांच्या प्रेमाकोटी जर सोडली असेल आता काही साहेब नाही आहेत आणि मुंडे साहेबांना मानणारी ती भाजपा पण राहिलेली नाही आहे आणि त्यामुळे आमचा जो पारंपरिक हितीला मतदार आहे तो मतदार आहे आम्हाला एका उमेदवाराच्या शोधात आहे की आम्हाला ही जागा द्या आम्ही आमचा उमेदवार निवडून आहोत सो आम्ही ही जागा मागतो शकतो बोलते पुण्या विधानसभेसाठी जागा देण्यात येणार नेमकं काय होते मी असं म्हटलं की लाडकी बहीण योजना जर असेल आणि बहिणीबद्दल जर प्रेम व्यक्त करायचं असेल तर या जिल्ह्याचे पालकमंत्री धनुभाऊ हे मला ही बहीण म्हणतात तर राखी बांधून घेतात तर आता पंकजाताई आमदार झाल्यात आता प्रीतम ताई आहेत त्यांची उमेदवारी उठली होती तर लाडक्या बहिणीवर प्रेम व्यक्त करण्याची ही चांगली संधी आहे की त्या त्या संधी घेऊन त्यांनी लाडक्या बहिणीसाठी उमेदवारी सोडायला हरकत नाही ना म्हणजे आम्हाला पटेल पंधराशे रुपये देऊन काही लाडकी बहिणी योजना सिद्ध होईल असं वाटत नाही त्याच्यासाठी काहीतरी असा मोठा त्याग जर केला तर खरंच वाटेल ह्या लाडक्या बहिणीसाठी काहीतरी केलं पंकजाताईंनी एक खंत व्यक्त केली की आता माझ्यासाठी महाराष्ट्रामध्ये मतदारसंघच नाही आहे असं एक परवा विधान केलं त्याच्यात कसं पाहता त्याच्याकडं नेहमी पंकजाताईंच्या कुठल्या विधानाकडे कसं बघावं हा फार अनाकलनीय प्रश्न आहे कारण मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीने मतदारसंघ गमावलेला आहे जो मतदारसंघ मुंडे साहेबांनी वर्षानुवर्ष राखला होता तो मतदारसंघ निव्वळ आणि निव्वळ तिथल्या जनतेशी असणारी जनसंपर्काची नाळ तुटल्यामुळे तो मतदारसंघ त्यांच्या हातात नव्हतो आहे असं काही नाही की तो मतदारसंघ त्यांच्याकडे नव्हता तो मतदारसंघ मागच्या वेळेला त्या लढल्याच ना पण आता धनंजय मुंडेजी हे अजितदादा गटात आहेत आणि सिटिंग एम एल ए ज्याचा त्याला जागा या न्यायाने ती जागा आता ऑबियसली mm. की पुन्हा एकदा धनुभाऊंकडे जाणार आहे तर त्यामुळे तो, त्या तो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्यात मतदारसंघ गमावला असं काही नाही कदाचित जर मागच्या वेळेला त्या जिंकल्या असत्या नेहमीप्रमाणे तर ही जागा त्यांचीच रॅली असते अख्खेच मतदारसंघातील बहुतांश उमेदवार जे आहेत ते सरदर गटामध्ये सामील होतात कसं पाहता काय हरकत नाही मी तुम्हाला आठवण करून दिली पाहिजे इथे आमदार झालेल्या ज्या नमिता मुंडा आहेत ना त्या आदल्या दिवशी पवारसाहेबांकडेच होत्या आणि रात्रीतनं त्यांनी नंतर पक्ष बदलला होता त्यामुळे हे जे वातावरण चालू असतं की आपण या पक्षाकडे जाऊ की त्या पक्षाकडे जाऊ असे काही फांदीवर बसलेलेही लोक असतात म्हणजे त्याला म्हणतात की काठावर बसलेले लोक परंतु मला असं वाटतं की पक्ष आणि एक संघटना बांधणी म्हणून त्याचा फार विचार केला जात नाही वर्षानुवर्षे जे निष्ठावंत आहेत उदाहरणार्थ समजा राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करायचा झाला तर मला नाही वाटत की कोणाचा विचार केला जाईल कदाचित प्रथम प्राधान्याने पृथ्वीराज साठे यांचा निष्ठावंत म्हणून त्यांचा विचार केला जाऊ शकतो त्यात काही नाही नाही आपण पण दावा केलेला आहे तुम्ही मला प्रश्न विचारला म्हणून मी राष्ट्रवादीबद्दल आहे आपण पण आता या ठिकाणी मी माझा दावा केलाय माझे उमेदवार सांगेन ना जेव्हा मला जागा मिळेल तेव्हा माझे उमेदवार सांगेन तुम्ही मला प्रश्न शरद पवार यांच्याबद्दल केला म्हणून मी तुम्हाला पवार यांच्याबद्दल ठीक ओके